सारा, काय झालं? मूड का ऑफ आहे?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर खूप पावसाळा सुरू झाल्यासारखं वातावरण एकदम तयार झालेलं आहे आणि मी सध्या आहे संभाजीनगरला आणि संभाजीनगरमध्ये सुद्धा खूप जास्त पाऊस सुरू आहे. पण कसं असतं ना, आपल्याकडे एक पद्धत आहे, जेव्हा आपल्याकडे पाहुणे येतात तेव्हा आपण त्यांना घेऊन कुठेतरी फिरायला जातो. तसंच माझ्या बहिणीचा हट्ट होता की आपण पण कुठेतरी फिरायला जाऊया आणि आम्ही निघालेलो आहोत. संध्याकाळचे साडेचार पाच वाजलेले आहेत आणि जसं तुम्हाला दिसतंय की खूप जास्त पाऊस सुरू झाला होता. आणि ही जी बिल्डिंग तुम्हाला समोर दिसते, शाळेच्या बसेस दिसत आहेत ना, ही शाळा आहे क्रिश आणि साराची शाळा. तर आम्ही त्याच रोडला होतो. तर माझी बहीण शिल्पू म्हणाली की चला मी तुम्हाला क्रिश आणि शा साराची शाळा दाखवते. तर ही तिची शाळा आहे आणि तिला ती शाळा बघून थोडंसं असं वाटलं की मला सोडतात की काय शाळेमध्ये. तर त्यानंतर आम्ही पुढे जायला निघालो तर रस्त्याने इतके सुंदर सुंदर बंगले दिसत होते. तर माझं लक्ष ह्या बंगल्यावर गेलं. तर मी तिला विचारलं की हा बंगला कुणाचा आहे, तर तिने सांगितलं की संभाजीनगर जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत संजय शिरसाट त्यांचा हा बंगला आहे. तर हा बंगला इतका सुंदर होता, इतका सुंदर होता की मला असं वाटलं की खरंच शूट करायला पाहिजे आणि तुमच्या सगळ्यांशी पण शेअर करायला हवा, म्हणून मी तो शूट केला. तर एकदम छान असं फ्रेश वाटत होतं. खरं तर पाऊस मध्ये मध्ये येत होता, पुन्हा जात होता. पण जाताना आम्ही एका शोरूममध्ये गेलो. तर हे शोरूम आहे रॉयल एनफिल्डचं शोरूम. तर इथे आम्ही का आलेलो आहोत, तर आत्ताच क्रिशचे दहावीचे बोर्ड्सचे रिझल्ट आलेले होते आणि क्रिशला खूप छान मार्क्स मिळालेले आहेत, एटी फोर पर्सेंट. तर म्हणून त्याला त्याच्या पप्पांनी म्हणजे प्रॉमिस केलं होतं की मी तुला रॉयल एनफिल्डची गाडी घेऊन देईल. तर ही गाडी त्याला आवडली, पण ती गाडी जरा जास्तच हेवी वाटत होती आणि क्रिश खूप लहान वाटत होता. तर आम्ही त्याला सांगितलं की तू अजून थोडे दिवस थांब, तब्येत वगैरे बनव, वजन वाढव, त्यानंतर आपण तुला ही गाडी घेऊ. तर त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत मॉलला जाण्यासाठी. प्रोझोन मॉल आहे हा आणि हा छत्रपती संभाजीनगरचा अतिशय फेमस आणि इथला सर्वात मोठा मॉल समजला जातो. हा खूप मोठा मॉल आहे. तर आम्ही गेलो ह्या मॉलमध्ये, आधी भरपूर फिरलो वगैरे आणि शॉपिंग तर इथे आल्यापासून आमची सुरूच होती काही ना काही. पण पप्पांना पण थोडीशी शॉपिंग करायची होती, त्यांना स्केचेसचे शूज घ्यायचे होते. तर हे शूज त्यांना आवडले, मग त्यांच्यासाठी हे शूज घेतले. त्यानंतर मग आम्ही पुढे गेलो ते वुडलँडच्या शोरूममध्ये. तिथे क्रिशला थोडंसं सामान घ्यायचं होतं त्याच्यासाठी, ते घेतलं. त्यानंतर मग पुढे म्हटलं मुलांना खेळण्यासाठी सोडूया, तर त्यांना खेळण्यासाठी आम्ही गेम झोनमध्ये घेऊन गेलो. गेम झोनमध्ये खूप छान छान गेम्स असतात ज्यामध्ये मुलांचा आरामशीर एखादा तास वगैरे टाइमपास होऊन जातो. तर इथे पेमेंट करून आपण एक कार्ड मिळतं, त्या कार्डवरून आपण खेळू शकतो कार्ड यूज करून. तर माऊला इथे क्रिकेट खेळायला खूप आवडलं, तर ती खूप एन्जॉय केलं तिने क्रिकेट खेळायला.
त्यानंतर इकडे बरेच गेम होते जे सारा आणि माऊ एन्जॉय करत होते आणि क्रिशलासुद्धा काही गेमला आम्ही खेळायला दिलं. असा आमचा टाईमपास सुरू होता. खरं तर मॉलमध्ये जाण्याचं कारण हेच होतं की मुलांना थोडंसं गेम झोनमध्ये खेळता येईल, कारण सध्या मुलांना सुट्ट्या सुरू आहेत आणि घरात बसून बसून खूप कंटाळून जातात. जास्तीत जास्त काय करणार ही मुलं, घरात बसून मोबाईलच बघत बसतात. मग असं वाटतं घरात बसून फोन बघण्यापेक्षा जरा बाहेर फिरून आणलं तर ते पण फ्रेश होतात आणि त्यांचा थोडा टाईमपास पण होऊन जातो. तर क्रिशला ह्या गेममध्ये बसायचं होतं. आम्ही त्याला बोललो ह्या गेममध्ये काय आहे एवढं, पण आजकालच्या मुलांची चॉईसच वेगळी असते, त्याला ह्या हाच गेम खेळायचा होता. मग तो हा गेम खेळत होता तोपर्यंत माही आणि सारा तिकडे दुसरे गेम खेळत होते आणि मी आणि शिल्पू इथे उभं राहून टाईमपास करत होतो. आम्ही मग काय केलं, थोडा वेळ डी आय वायला वगैरे जाऊन आलो, कारण हे मुलं खेळत होते त्यांची त्यांची तेवढ्या वेळात आपण काय करणार ना, आपण पण कंटाळून जातो. पण मी थोडा वेळ थांबली त्यांच्या इथे शूट वगैरे करण्यासाठी. म्हटलं थोडंसं शूट करूया की मुलं कसं खेळत आहेत वगैरे. मुलांनी गेम खेळून झाल्यानंतर त्यांना थोडंसं खायला वगैरे घेतलं व त्यानंतर आम्ही जायला निघालो. मॉलच्या बाहेर आल्यानंतर जाणवलं की थोडासा पाऊस थांबलेला आहे, तर म्हटलं चला पटकन निघून जाऊया. पण घरी जाण्याऐवजी आमच्या जिजूंनी आम्हाला एक सरप्राईज दिलं. घरी न घेऊन जाता ते आम्हाला एका ढाब्यावर घेऊन गेले, जो ढाबा मेन हायवेवर होता आणि हा ढाबा जो होता तो एकदम न्यूली ओपन झालेला ढाबा होता. आणि कसं असतं ना, एखादं नवीन ठिकाण म्हणजे एखादं हॉटेल किंवा ढाबा नवीन जर ओपन झालेला असतं तर सगळ्यांनाच क्युरिओसिटी असते की इथली टेस्ट कशी असेल वगैरे. आणि आम्ही खूप बघितलेलं होतं इंस्टाग्रामवर वगैरे की खूप सुंदर असा हा ढाबा आहे आणि खूप छान इथली टेस्ट वगैरे पण खूप छान आहे. तर ह्या ढाब्याचं नाव होतं रयतवाडा. तर रयतवाडा हे नाव होतं आणि खूप असं ऑथेंटिक टेस्टचं जेवण इकडे मिळतं. आणि आल्या आल्या मुलं बघा बाहेर कशी खेळायला लागली आहेत, त्यांना आतमध्ये यायचंच नव्हतं कारण इकडे झोके वगैरे अडकवलेले होते. हा जो आहे तो मेन एंट्रन्स आहे.
अ, त्यानंतर इकडे खेळण्यासाठी मुलांना झोके आणि अ, घसरगुंडी वगैरे अशा बऱ्याच गोष्टी होत्या. तर मुलं आल्या आल्या बाहेरच खेळायला लागली. सारा आणि माही ते इतक्या खुश झाल्या की आल्या आल्या झोक्यावरच बसल्या. आम्ही त्यांना किती वेळ आतमध्ये बोलवत होतो पण आल्याच नाही. खरं तर हे अ, हॉटेल जे आहे ते खूप अ, याचा एंट्रन्स जो आहे खूप सुंदर आहे आणि असं वाटतं की शिवकालीन जे स्ट्रक्चर असायचं ना, म्हणजे एकदम ऐतिहासिक तसं वाटत होतं. एंट्रन्सलाच दोन्ही बाजूले मावळ्यांचे फोटोज वगैरे लावलेले होते आणि थोडंसं आपल्या अ, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याशी इन्स्पायर्ड असं वाटत होतं. गेल्या गेल्या आम्ही इथे नाचणीचा पापड ऑर्डर केला. हा तळलेला पापड असतो आणि अ, मी जसं तुम्हाला सांगितलं की इथे जी आहे ती ऑथेंटिक टेस्ट असते. इथली सर्वात फेमस डिश म्हणजे चुलीवरचं मटण आणि चुलीवरची भाकरी. तर कसं असतं ना, आपण शहरामध्ये राहतो, आपल्याला अशी ऑथेंटिक डिश कुठे मिळत नाही बाहेर, जर आपण घरी बनवलं तरच. पण इकडे ही फे डिश खूप फेमस आहे. मग त्यामुळे आमच्या जिजूंना असं वाटलं की अ, यांना घेऊन जावं इथे टेस्ट करण्यासाठी. आणि आधी गेल्यानंतर त्यांनी आम्हाला अ, सुरुवातीला आम्ही जेव्हा ऑर्डर दिली तेव्हा आम्हाला थोड्याशा वाटीमध्ये टेस्ट करण्यासाठी दिली होती ही भाजी, म्हणजे रस्सा मटणाचा, की तुम्हाला व्यवस्थित वाटतोय का, मीठ, त्यानंतर तिखट, सगळं ते आधी टेस्ट करायला देतात. जर आपल्याला त्यांचं अ, जी ग्रेव्ही आहे ती आवडली तरच ते लोकं ती ग्रेव्ही आपल्याला सर्व करतात, नाही तर चेंजेस करून पुन्हा दुसरी वाटी टेस्ट करायला देतात. तर अशी इथे पद्धत आहे. आणि अ, एकदम चुलीवरचं सुंदर असं अ, मटण आणि चुलीवरची भाकरी खायला मिळणार होती, त्यामुळे आम्ही पण एकदम खुश झालो. त्यांनी साधारण दहा ते पंधरा मिनिटामध्ये आम्हाला सर्व पण केलं आणि आम्ही पोटभर जेवलोसुद्धा. तर असा होता अनुभव रयतवाडा, हॉटेल रयतवाडाचा. तर तुम्ही पण अ, जर छत्रपती संभाजीनगरला कधी आलात तर नक्कीच हॉटेल रयतवाडाला भेट देऊन बघा. ज्यांना चुलीवरची भाकरी आणि मटण खूप जास्त आवडतं, त्याचप्रमाणे इतरही बऱ्याच डिश आहेत इकडे, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीसुद्धा. तर ऑथेंटिक जेवणाची ज्यांना हौस असेल किंवा आवड असेल तर त्यांनी इथे नक्की येऊन बघा. तर आता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी आणि साधारणतः दहा साडेदहा वाजता आम्ही घरी येऊन पोहोचलेलो आहोत. असा होता आजचा ब्लॉग. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.